अवघ्या 7 वर्षाच्या रियांश सानिका दीपक खामकरने अरबी समुद्रामध्ये 30 किलोमीटर एकट्याने पोहून विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. 15 नोव्हेंबर 2025 रोजी 7 तास 30 मिनिटे 11 सेकंदामध्ये हे अंतर पोहून पूर्ण केलेल्या त्यांच्या पराक्रमाची नोंद लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झालेली आहे. रियांश खामकरने स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणाचे धडे घेत असून ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे नियमित सराव करत आहेत. रेयांशच्या या यशामुळे ठाणे महानगरपालिकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असल्याचं सत्कार प्रसंगी महापौर शर्मिला पिंपळकर यांनी नमूद केले आहे. यावेळी महापौर शर्मिला पिंपळकर यांच्या हस्ते गोवा येथे हवाई बीच ते हवाई वेला बीच येथे 26 जानेवारी 2026 रोजी 10 किलोमीटर सागरी किलोमीटर अंतर पार केलेले जलतरणपटू आयुषी आखाडे, सुयश हिंदळेकर, धृती कोळी, समिप्ता हावळ, रेयांश खामकर, ओजस मोरे, गार्गी भरणुके, सिद्धी मुपेनेट्टी, विवान गुरसुळे, समर्थ भिलारे यांचाही सन्मान करण्यात आला आहे. तसेच जलतरणपटूचे प्रशिक्षक कैलास आखाडे यांचाही सन्मान करण्यात आला आहे. यापूर्वी रियांशने विजयदुर्ग येथील अरबी समुद्रामध्ये मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे 15 किलोमीटरचे आव्हानात्मक सागरी अंतर 3 तासामध्ये पोहून पार केलं आहे. 15 किलोमीटरचे अंतर पार करणारा रियांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला आहे. त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्डने घेतली आहे.
ठाणे महानगरपालिकेच्या मारोतराव शिंदे या जलतरंगमध्ये खरं तर बरेच प्रशिक्षण मुलं घेत असतात आणि आपले कैलास आखाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली जे प्रशिक्षण घेतात त्याच्यामधलाच आज आपल्या 7 वर्षीय रेयांश खामकर हा आपल्या अरबी समुद्रात 30 किलोमीटरचं तब्बल जे स्विमिंग आहे ते करून आपल्या ठाणे शहराचं नाव त्यांनी मोठं केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आज आपल्या महाराष्ट्राचं नाव पण पुढे जाणार आहे. ठाणे शहरातला हा मुलगा आहे, याच्या आई वडिलांची, याच्या सरांची याच्या मागे मार्गदर्शन आहे. आणि ठाणे शहरातून असे जी मुलं ज्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कुठेतरी प्रयत्न केला जातो, ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून केला जातो, हा सगळ्यात मोठा खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. आणि हा आज 7 वर्षाच्या मुलाने आपलं वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नाव त्याचं नोंद केली गेलेली आहे. त्याचा ठाण्याला आणि हा महाराष्ट्राला गौरव आहे.